Vasai तून एक सविस्तर बातमी आहे. Vasai पश्चिमेच्या दिवाणमान परिसरात क्लोरीन वायूची गळती झाल्यानं एकच खळबळ उडाली आहे. वायू गळतीमुळे 10 ते 12 जणांना त्याची बाधा झाली असून त्यांना वेगवेगळ्या रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलंय. क्लोरीन गळतीमुळे नागरिकांना श्वसनास त्रास होऊ लागलाय, मळमळल्यासारखं वाटतंय, त्याशिवाय डोळ्यांची सुद्धा जळजळ होऊ लागली आहे. आणि घटनेची माहिती मिळताच अग्निशमन दलाच्या जवानांनी ऑक्सिजन मास्क लावून दुर्घटनाग्रस्त क्लोरीनचा सिलेंडर घटनास्थळापासून दूर एका नाल्यामध्ये नेऊन निष्क्रिय केला. Vasai तली ही घटना आहे. मनोज सातवी आपले प्रतिनिधी आपल्याला अधिक माहिती देत आहेत. मनोज, क्लोरीन वायू गळतीची ही समस्या होती आणि आता समस्या सोडवण्यात आली. अग्निशमन दलानं हा सिलेंडर दूर नेऊन त्याच्यावर आता तो निकामी केलेला आहे, पण त्यामुळे ज्या 10-12 जणांना त्रास झाला त्यांची प्रकृती कशी आहे आणि काय स्थानिक प्रशासनाकडून माहिती मिळते?
विनोद, नक्कीच अत्यंत धक्कादायक अशी ही घटना होती. Vasai पश्चिमेच्या दिवाणमान परिसरात क्लोरीनचा एक बाटला होता. एका पाण्याच्या टाकीच्या खाली हा बाह्य मुदत बाह्य झालेला बाटला होता आणि त्या क्लोरीनच्या जो बाटला होता त्याच्यातून मोठ्या प्रमाणात क्लोरीन लीक झाला आणि त्याच्यातून संपूर्ण परिसरात क्लोरीन वायू पसरला. त्यामुळे नागरिकांना त्याचा त्रास होऊ लागला आणि आताच मिळालेल्या माहितीनुसार या दुर्घटनेत एका कर्मचाऱ्याचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे, तर 3 जण गंभीर जखमी आहेत. त्यांच्यावर स्थानिक रुग्णालयात उपचार सुरू आहेत आणि इतर 10 ते 11 जण आहेत त्यांच्यावर ते किरकोळ आहेत, जखमी आहेत, त्यांच्यावर देखील वेगवेगळ्या रुग्णालयांमध्ये उपचार सुरू आहेत. सुरुवातीला ही घटना जेव्हा समोर आली तेव्हा अग्निशमन Vasai विरार महानगरपालिकेच्या अग्निशमन दलाचे पथक घटनास्थळी तात्काळ दाखल झालं आणि त्यांनी हा सर्व परिसर
अगदी अग्निशमन दलाच्या पथकानं आता सगळ्या परिस्थितीवर नियंत्रण मिळवलेलं आहे आणि जो क्लोरीनचा बाटला होता तो आता निकामी करण्यात आला आहे. Vasai तनं ही मोठी बातमी समोर आली आहे.